मित्रांनो, सरळ व्याजावर बरेचसे प्रश्न विचारले जातात, त्यातला हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सरळ व्याजाच्या वार्षिक किती व्याजदराने रुपये 7500ची रक्कम 7 वर्षात 9250 रुपये एवढी होणार आहे. ऑप्शन थोडेसे कॉम्प्लिकेटेड आहे, कारण की हे फ्रॅक्शनमध्ये आहे. आता बघा काय करायचं की सर्वप्रथम किती रुपये होते 7500 आणि व्याजासहित ते रुपीज किती झाले 9250. या दोनची करायची वजाबाकी. 9250 वजा 7500 किती येणार आहे? 0 5 7 5 12 हात आला 1, 1750 येते. आता हे झालं व्याज, सरळ व्याज आपण त्याला म्हणूया, SI simple interest. याला 1750 एक क्रिएशन करायचं, याला 2 शून्य लावून द्यायचे, कारण की आपण आता डायरेक्टली आन्सर काढतो म्हणून. डिवायडेड बाय, याचं काम संपलं. आता हे जे 7500 आहे ते 7500 असे लिहून घ्या आणि गुणिले 7 वर्षे म्हटलं तर 7 वर्षे करा. बस एवढं कॅल्क्युलेशन केलं की दर टक्केवारीमध्ये निघून जातो. कसं बघा, 0 कॅन्सल, 0 कॅन्सल, 0 कॅन्सल, 0 कॅन्सल. आता या ठिकाणी बघा, भाग जातो या ठिकाणी 25चा, 25 3 75 होते आणि 25 7 175 होते, म्हणजे इथं 7 आले, हा 0 इथं लावून दिला. मग आता 7 1 7, 7 10 70, ॲट लास्टमध्ये 10 भागिले 3 आले. आता याला स्प्लिटिंग करा, म्हणजेच हा जो अपूर्णांक आहे त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचा आहे. 3चा पाढा 10 येईपर्यंत म्हणायचा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, इथं 3 झाले, 3 3 9, उरला किती 10तून 9 गेले 1 राहिला, 1 लिहून घेतला, म्हणून 3.103% व्याजदर त्याचा निघून जातो. So first option is the right answer of this question. Check करूया, it's a right answer. मित्रांनो, तुम्हाला नेहमीप्रमाणेच एक प्रश्न मी होमवर्कसाठी अर्थातच कमेंट्स करण्यासाठी देत असतो. सरळ व्याजाच्या वार्षिक किती दराने आहे इथं 8000 रुपयाची रक्कम 6 वर्षात 11,200 रुपीज होते आणि तो दर तुम्हाला या ऑप्शनमधून क्लिअर कट आणि प्रॉपर काढायचा आहे. तुम्ही कमेंट करू शकता. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि MPSC Smart Learningला subscribe करा.